नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज सुरुवात केली मी स्वयंपाकापासून. तर ही हरभऱ्याची डाळ तुम्हाला नक्कीच म्हणजे समजलं असेल. तर आज न काल महाशिवरात्र होती आणि आज म्हणलं गोडाचं काय बनवायचं, तर पुरणपोळी आम्ही बनवणार होते आज. तर शक्यतो ना आमच्या भागात म्हणजे जास्त तर असं म्हणजे नाही का पुरणपोळीचाच आज स्वयंपाक बनवतात महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी. तर चला म्हणलं मी पण आज बनवत आहे पुरणपोळी. तर आता डाळ वगैरे निवडून घेतली आणि एक ग्लास डाळ घेतली मी आणि मस्तपैकी त्याला साफ करून, म्हणजे कसं आता घरचीच डाळ आहे त्याच्यामुळं थोडंसं आपण नाही का पावडर वगैरे बाहेरच्या पण विकत डाळी आणल्या तर त्याला पावडर असतंच आणि घरी पण आपण म्हणजे वर्षभर टिकावे म्हणून त्याला वाळवून पावडर लावतो. त्याच्यामुळे मग स्वच्छ अशी धुवून घेतली आणि एक पांढरं पाणी निघालं, म्हणजे पांढरं शिपट पाणी, ते आपण जे पावडर लावतो ना त्याचं पाणी. आता कुकर लावून घेते पटकन, कारण कसं एक दोन दोन चार तर नाही, एक 5-6 शिट्ट्या व्हाव्या लागतात तेव्हाच कसं डाळ खूप छान म्हणजे शिजते. तर डाळ लावली आणि शिजली. आता हे आता मी पुरण यंत्र आणि आजकाल असं पुरण यंत्र म्हणजे भेटत नाही असं मला वाटत असेल, कारण आता नवीनच निघालं आहे ते आपली पुरणाची चाळणी, बरेच दिवस झाले निघाले. पण असे हे पुरणपात्र ना पूर्वीच्या काळात होते जास्त प्रमाण, म्हणजे पूर्वीच्या काळात असेच हे पुरणपात्र नाही तर पाटा वरवंटा ह्याच्यावरती वाटत होते. पण आत्ता हे पुरणाची जाळी निघाली आहे, ते चाळण असते ते त्यामध्ये टाकायचं चाळणीमध्ये आणि वरून तांब्यानं किंवा ग्लासानं आपण ते वाटून घ्यायचं, ते पण सोपं. तर आता कसं माझ्याकडे हे असं पुरणपात्र आहे त्याच्यामुळे मग मी ह्याच्यानंच वाटते. तर आता पुरण वाटून घेतलं, साखर टाकली त्याच्यात आणि मिक्स करून शिजवून घेतलं. आता पुरण शिजलं, नंतर त्यामध्ये टाकणार आहे वेलची. वेलची वाटून घेतली, आता वेलची टाकून घेते आणि तोपर्यंत थंड करा, म्हणजे थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिलं मी पुरण. आणि इथं आता मसाल्याचं सगळं मी घेतलं आहे, खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर. आणि आता एक साईडला इकडं भात लावून घेते पटकन लगेच, कारण कुकर धुवून घेतलं मी आणि लगेच त्यामध्ये भात लावून घेतला. भज्यासाठी कांदा चिरून घेतला लांब लांब. आता इथे भात ठेवला, तोपर्यंत इकडं लगेच आता मसाला भाजून घेणार आहे, कारण कसं ना आता पटपट पटपट असं काम केलं ना पटकन होऊन जाईल, कारण ना उठायला पण उशीर झाला होता जास्त मला, त्याच्यामुळं आज आता मसाला भाजून घेतला, वाटून घेतला. भज्याचं पीठ पण मी तिंबून मळून ठेवलं. तोपर्यंत आपलं इकडं पुरण एकदम असं हे थंड झालं, हे बघा. कारण कसं ना सुरुवातीला जेव्हा पुरणपोळीचा स्वयंपाक आपण करतो ना, सुरुवातीला जे महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे पुरण शिजवणे, कारण त्यालाच जास्त वेळ लागतं शिजवायचं, वाटायचं. त्याच्यामुळं तर सुरुवातीचं काम माझं ते म्हणजे पुरण वाटून शिजवून तयार झाला आहे, थंड झाला आहे एकदम. आता भात शिजला आहे, आमटीचा मसाला वगैरे वाटून घेतला आहे. इथं कणिक मळून ठेवली होती मी, आता कणिक पण आपली ना पीठ एकदम असं छान प्रकारे भिजलं. आता पोळी करून घेते मी, कारण स्वराजला टिफिनला पण आज पोळी देणार होते, कारण त्याला आवडते. त्याच्यामुळे मग तूप लावून ना त्याला रोल करून दिला की तो नाही तर स्कूलमध्ये. तर इथं पोळ्या करून घेते मी पटकन अशा. आमटी करून, कारण कसं ना आमटी राहिली करायची, मसाला थोडा वाटून घेतला मी आणि अगोदर आमटी मी सपक करून घेतली मुलांसाठी आणि आता तिखट राहिली ती आमच्यासाठी करायची राहिली, कारण त्यांच्या दोघांसाठी ना मी थोडीशी सपक केली, मिठाची केली. पटकन अशा ह्या पुरणपोळ्या काही म्हणजे आता कसं ना काही जणांना पुरणपोळीचा स्वयंपाक खूप अवघड वाटतो, पण तसं काही नाही, खूप सोपा असा आहे. सगळ्यात सोपा म्हणलं तर मला तर वाटतं पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि पटकन होणार आहे, कारण त्याला ना जास्त असं नाही का हे भाजी करायची ते भाजी करायचं हे करायचं ते असं काही नाही. फक्त पुरणपोळी, कटाची आमटी, भात, कुरवडी, भजी असं हे असं, त्याच्यामुळे पटकन होऊन जातं स्वयंपाक. एवढंच की एक गोष्टीला जास्त वेळ लागतो तो म्हणजे पुरण शिजवणे, त्याला जास्त वेळ लागतो, नाही तर दुसऱ्या गोष्टींना पटापटा होऊन जातात. तर इथं सगळं माझा स्वयंपाक झाला. आता पुरणपोळी एकदम असं गरम गरम करून घेतल्या ना मग नंतर आपला स्वयंपाक तयार झाला आहे. तर अगोदर मला पोळी करून घेऊ, 2 पोळ्या करून घेऊन स्वराजसाठी 2 करून घेते मी आणि नंतर मग भजी आणि कुरवडी आपल्या जेवायच्या टायमिंगला गरमागरम करता येतात म्हणलं, कारण भजी कसं गरम गरम छान लागतात, त्याच्यामुळे मग भज्याचं मी पीठ भिजवायला ठेवलं आणि नंतर मग गरम गरम भजी करणार आहे मी. तर काल उपवास सगळ्यांचाच असतो, मग आज म्हणलं चला गोडाचं काही तर आता खीर वगैरे आपण सारखंच बनवतो, त्याच्यामुळे म्हणलं चला आज पुरणपोळी बनवूया. तर त्याच्यामुळे तर हा पुरणपोळीचा घाट आजचा मी स्वयंपाकाचा आज हा पुरणपोळीचा घाट घातला आहे. आणि पोळी कसं ना पोळी लाटायचं म्हणजे का जास्त असं नाही का त्याला भार देऊन लाटायची नाही, अलगद अलगद पोळी लाटायची म्हणजे फुगते पण छान आणि एकदम अशी टम्म फुगते अलगद पोळी लाटल्यानंतर. तर हे बघा मस्तपैकी अशी टम्म फुगली आहे पोळी. तर मोठ्या मोठ्या असतात पोळ्या, पण आता ना स्वरासाठी मी छोट्या छोट्या केल्यात. तर भाजली आपली ही मस्त सुरुवातीची पोळी, कारण कसं होतं ना कधी कधी कोणाकोणाच्या पोळीनं सुरुवातीला एक पोळी खराब होते, खराब म्हणजे फुगत तर नाही, फाटते तर असं होतं. तर तसं काही झालं नाही, खूप छान अशी ही पोळ्या झाल्या. आणि इथं ना swaraj गेला स्कूलला आणि विराजनं म्हणजे नाही का कुटाणा करून घेतल्याने झालं म्हणायचं. कुकर मी जे भाताचं ठेवलं होतं साईडला, तर त्याला गेला आणि असा हात धरला, कारण तो कुकर तो जास्त काही गरम नव्हता, थोडासाच नॉर्मल गरम होता, तर त्याला ते पोळलं, त्याच्यामुळे तो रडत आहे. मग क्रीम थोडंसं पाणी लावलं मी, नळाखाली धरलं, पाण्याखाली थोडासा हात मी, कारण एकच बोट असं दोन बोट धरले होते त्यांना, तर ते दोन बोटाला पोळलं, तर इथं रडतोय. मग नंतर आता क्रीम होती माझ्याकडे, ते क्रीम म्हणलं चला लावूया. तर लहान मुलांचं कसं असतं आता ना, म्हणजे त्यांना कसं नाजूक त्वचा असते, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना पोळलं तरी जास्त पोळल्यासारखं वाटतं, कारण नॉर्मलच कुकर गरम होतं, जास्त काही गरम नव्हतं, कारण खूप वेळ झाला होता ना मी कुकर लावून सुरुवातीला आणि साईडला ठेवलं होतं, पण तो आला पटकन आणि त्याला हात लावलं त्याच्यामुळं. तर कसं होतं, लहान मुलांना जितकं आपण सांभाळणार तितकं काहीतरी कुटाणा करून घेतातच, तर तसंच राहतं. तरी पण माझं ना खूप जास्त लक्ष असतं, एक काम कमी पण मुलांकडे लक्ष जास्त मी देते. तर आता इथं ना <laughs> एक अंगठा आणि अंगठ्याच्या साईडच्या बोटाला, ह्या दोन बोटाला थोडंसं पोळलं नॉर्मल. आणि मी बोललं ना त्याला जास्त, त्याला जास्त रडू येईल, त्याच्यामुळे तो जास्तच <laughs> रडतोय.
घालून देऊ. पोळलं कुठं पोळलं ग सोनाला माझ्या, कुठं पोळलं विराजला?
तर त्याला शांत केलं आणि इथं कुरवडी आणि भजे तळायला घेतले. मी इथं ना असं म्हणजे भजे मी टाकत होते, तर कुकर मी इथं भात शिजवून ठेवलं होतं, थोडंसं नॉर्मल गरम होतं, पण त्यांना आला आणि त्याला हात लावला तर थोडासा चटका बसलाय, तो रडत होता इतकं वेळ, थोडंसं शांत केलं, तो बसलाय आता. तर किती म्हणजे नाही का किती लक्ष दिलं तरी पोरांना कधी तर पळणार लागणार हे असं होतंच. तरीही माझं जास्त लक्ष ना त्याच्याकडेच असतं, म्हणजे नाही का सगळं कामं वगैरे बाजूला ठेवून मी त्याच्याकडे अगोदर लक्ष देते, नंतर कामं करते, म्हणजे जसा टाईम भेटेल तसं. पण कधी ना म्हणजे नाही का कधी कधी असं होतंच. तर थोडंसं क्रीम वगैरे लावली मी हाताला, म्हणजे थोडंसं थंड पाण्यामध्ये थोडंसं भिजवलं आणि नंतर क्रीम लावलं. जास्त काय नाही, पण थोडंसं आता लहान मुलांना कसं त्यांची त्वचा जरा थोडीशी नाजूक असते, मग त्याच्यामुळे. तर आता बसलाय शांत, आता खेळतोय तो. तर आता जेवण करतो, उशीर झाला, 1-1:30 वाजलेला आहे. तर आता जेवण करून घेते. आणि कालचा उपवास म्हणजे कालचा उपवास सोडलाच नाही, तर नैवेद्य वगैरे दाखवून देवाला, मग नंतर आता मी उपवास सोडते. तर अशा प्रकारे आजचं हे स्वयंपाक तयार झाला आहे माझा पुरणपोळीचा, आपली ही थाळी. तर आता मस्तपैकी असं जेवण करतो आणि थोडंसं आराम करतो आता.
अयो हा गॉगल लावलाय, छान लावलाय रे. हां, डोळ्याला लाव, डोळ्या नीट लाव, नीट लाव. हां, असं लावलं काय? तू गॉगल कुठं लावला सांग बरं, कुठं लावला? तिथेच लावतात का डोळ्याला? कसं लावलं? बरोबर लावलं एकदम डोळ्याला. हाय कर, हाय हाय कर की इथं हाय कर.
दुपारचं जेवण झाल्यानंतर तर थोडीशी झोप तर असतेच म्हणजे असतेच.
चला तर मग भेटूया अशाच अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर.